सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान शिंदेगडाच्या शहराध्यक्षांवरती गोळीबाराची जी घटना आहे ती घडलेली आहे सत्तेमध्ये दोन्ही पक्ष आहेत एका पक्षाचे मुख्यमंत्री आहेत आणि ज्यांच्याकडून हा गोळीबार झाला त्या पक्षाचे गृहमंत्री आहेत सत्तेमध्ये जी भांडणं सुरू आहेत असं वाटतं तुम्हाला की आमदाराकडून कार्यकर्त्यांवरती गोळीबार केला जातो राऊत साहेब जे बोलतात ते लोकांना आवडत नाही पण राऊत साहेब म्हणतात ते वारंवार खरं होतंय कॅबिनेट मध्ये नाही आता ती गॅगोअर रस्त्यावर आली आणि रस्त्यावर नाही तुमच्याच चॅनलवरनं माहिती अशी आहे की ही घटना पोलीस स्टेशन मध्ये झाली करेक्ट पोलीस स्टेशन मध्ये झाली नाही घटना तर पोलिसाच्या डोळ्यासमोर असा जर गोळीबार होत असेल तर या राज्याच्या गृहमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे की आणि माझी माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की चाललंय तरी काय गुंडा राज आहे हे महाराष्ट्र आहे हे छत्रपतींचा महाराष्ट्र आहे शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे आणि अशा सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये गँगवर चालले असतील आणि त्या पोलीस स्टेशनमध्ये सत्तेमधले असलेले आमदार करत असतील ह्याच्यावर स्ट्रॉंग ऍक्शन झाली पाहिजे मी हा मुद्दा इथे नाही मी दिल्ली दरबारी सोमवारी मी पार्लमेंटमध्ये हा मुद्दा उचलणार आहे मी स्वतः देशाच्या गृहमंत्र्यांची भेट घ्यायची सोमवारी वेळ मागणार आहे की महाराष्ट्रामध्ये चाललंय काय जर एक सत्तेत असलेला आमदार एका सहकारी कोणी तर सहकारी असू दे पण दुसऱ्या माणसावर जर पोलीस मध्ये गोळीबार करत असेल तर सर्वसामान्य मायबाप जनतेनी कुणावर विश्वास ठेवायचा याचा मी जाहीर निषेध करते आणि राज्याच्या गृहमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे आणि याची इन्क्वायरी झाली पाहिजे की हे झालंच कसं आणि ज्यांनी कोणी हे केलं असेल त्याला शिक्षा झाली पाहिजे काही आमदारांनीच आरोप केलाय मुख्यमंत्री आणि त्यांचे चिरंजीव ठाण्यामध्ये धुमाकूळ घालत आहेत त्यानंतर ता आणि स्थानकामध्येच आमदारांच्या चिरंजीवाला मारहाण करण्यात आली त्यावेळेस त्यांनी फायरिंग केली असं त्यांचं म्हटलं काही कारण असू दे फायरिंग करायचा अधिकार आहे फायरिंग आणि पोलीस स्टेशन मध्ये एवढी यांची सत्तेची मस्ती मस्ती नाही तर काय यांना वाटतं गोळी कुठेही चालू शकते तिथे सर्वसामान्य माणसं असतात पोलीस स्टेशन आहे हे गुंडा राज नाही तर काय चाललंय आणि राज्याचे गृहमंत्री काय करत आहे राज्याच्या गृहमंत्र्याचा राजीनामा घेतला पाहिजे मुख्यमंत्र्यांनी आणि त्यांची आपाप आप जातली त्यांनी चर्चा करावी त्याच्यात सर्वसामान्य माणूस भरडला जातोय हो, महाराष्ट्र भरडला जातोय काही नियंत्रण नाहीये क्राईम वाढलेला आहे या राज्यामध्ये आणि मी हे पार्लमेंट मध्ये शंभर टक्के बोलणार संधी मिळाली तर सोमवारी नाही तर मंगळवारी पण मी रेस करणार आणि शंभर टक्के मी देशाच्या गृहमंत्र्यांपर्यंत हे पोहोचवणार आहे मी आजच ट्वीट करणार आहे त्यात सत्यतली पाहणं आता गोळीबार हो आम्ही तर बंदुकीच्याच विरोधात होतो आमचा बंदुकीचा आम बंदु दूरदूर दूर तक संबंध आहे बंदूक कुठे बॉर्डरवर असते आपल्या जवानांकडे असते अशा लोकांकडे सेफ्टी सिक्युरिटीसाठी बंदूक असते पोलिसाकडे असते त्या वर्दीचा मान सन्मान करणारे आपण मराठी लोक आहोत वर्दीला सॅल्यूट करतो लहान मुलाला विचारून बघा मोठं झाल्यावर काय व्हायचं आहे त्याला पोलीस व्हायचं असतो एक आदर्श म्हणून पोलिसांकडे आपण महाराष्ट्रातल्या बघतो बेस्ट पोलीस सर्व्हिस या देशातली कुठली आहे तर ती तुमच्या आणि माझ्या महाराष्ट्रातली आहे आणि त्या पोलीस स्टेशन मध्ये जिथे आम्ही आमचं मायर म्हणून जातो की बाबा हक्क कोण आपल्याला मिळून देईल तर आपला हा आप पोलीस मिळेल लहान मुलं पोलिसाला मामा म्हणतात या राज्यामध्ये की हा मामा आपल्या अधिकाराचा आहे अशा ठिकाणी म्हणजे दिवसाढवळ्या कॅमेराच्या समोर भांडणं होतात पोलीस स्टेशनला आणि पोलीस स्टेशनवर पोलिसाच्या समोर हिंमतच कशी होते एखाद्या आमदाराची ही सत्तेची मस्ती नाही तर काय गृहमंत्र्यांनी राजीनामा दिलाच पाहिजे ह्याच्यासाठी त्यांच्या पक्षाचा माणूस येतो आणि त्यांनी इथे केला नाही तर मी दिल्लीत गृहमंत्र्यांना आता ट्विट करणार आहे आणि सोमवारी आणि मंगळवारी त्यांची भेट घेणार आमदारावरती काय कारवाई व्हावी का अहो असं काय म्हणजे सत्तेत म्हणून तुमच्यावर कारवाई होणार नाही आणि विरोधात असला तर काही नाही केलं तरी कारवाई बॉस ही लोकशाही अजून तरी दडपशाही नाहीये त्यांना वाटतं दडपशाही पण भारतीय जनता पक्षाचा आमदार असेल म्हणून त्यांनी काय करावं उद्या तुम्हाला मला गोळी मारेल मग त्याला काय हार घालणार होता आपण तुम्ही बघताय काय झालं मग मध्ये आपलीच एक भगिनी तिच्यावर बलात्कार झाला तिच्यावरचे सगळे गुन्हे कोर्टाने एका छोट्या कोर्टाने त्यांना सोडून दिलं होतं परत सुप्रीम कोर्टाने इंटरव्हेन्शन केलंच की नाही त्या केसमध्ये आणि दिलं की नाही त्यांना नियम या देश नियम कायद्याने चालतो सत्तेच्या मस्तीने नाही ना ना चालत गृहमंत्री देवेंद्र फडणवीस दोन दिवसांपूर्वी दिल्लीमध्ये गेलेले होते भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डांची भेट घेतलेली होती राज्यसभेच्या निवडणुकीमध्ये चौथा उमेदवार स्वतः ते देण्याच्या तयारीमध्ये आहे सातत्यानं मुख्यमंत्री असतील किंवा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दिल्लीला जात आहेत आणि महाराष्ट्रामध्ये अशा घटना घडत आहेत असं वाटतंय की महाराष्ट्रावरचं त्यांचं नियंत्रण जे आहे ते दिवसेंदिवसांना भारतीय जनता पक्षाची सत्तेची आणि पैशाची मस्ती आहे सातत्याने त्यांचे आमदार म्हणतात पोलिसांना मारा त्यांचे आमदार पोलिसांच्या समोर गोळीबार करतात स्टेशन स्टेशनमध्ये हे महाराष्ट्राच्या इतिहासात कधी झालेलं नाहीये मला एकदा आठवतं मला असं वाटतं की एकदा गोळीबार कुठल्या तरी पक्षाच्या मागच्या वर्षी गोळीबार झाला होता कंपाऊंडमध्ये आणि त्यांना क्लीन शीट द्यायचं पाप ह्याच सरकारने केलं होतं आणि आता डायरेक्ट गोळीबार करून एका मध्ये गँगवॉर नाही तर काय गँग गँगवॉर आहे जे सिनेमात बघतो ते आता वास्तवतेत रस्त्यात व्हायला लागले हे आपाप आप साथालाय उद्या तुम्हाला माझ्या गोळ्या मारतील लोक अमित शहा कारवाई करावी वाटतं अमित शाह अमित शाह एक तर हा स्टेट सब्जेक्ट स्टेट सब्जेक्ट असला तरी हे राज्याच्या गृहमंत्र्याचं अपयश आहे त्याच्यामुळे आम्ही कुणाकडे जाणार शेवटी त्यांच्या घरात पण महिला आहेत ना आणि मग राज्य कोण चालवते नाहीतरी अदृश्य शक्तीच चालवते असं मुख्यमंत्रीच म्हणतात अदृश्य शक्ती कोण आहे मला माहिती नाही पण जर महाराष्ट्रातच एवढा गुंडा राज चालला असेल तर आम्ही जायचा कुणाकडे मी लोकप्रतिनिधी आहे मला दिल्लीला निवडून पाठवले मी दिल्लीला बोलणार आहे हा विषय अतिशय गंभीर विषय राजकीय विषय नाही याच्यात राजकारण आणू नका पण सत्तेत असलेला पक्ष असा मस्तीने वागत असेल तर त्याच्यावर ऍक्शन घेतलीच पाहिजे आणि आज भारतीय जनता पक्षाकडे कुठली नैतिकता ना राहिलेली नाही अशा कुठल्या बाबतीत त्यांची बाजू घ्यायची पोलीस स्टेशन मध्ये पी आय समोरच ही घटना होती मात्र त्या आयने तिथे ऍक्शन घेतली पाहिजे नव्हती किंवा त्याच्यावर काही कारवाई झाली पाहिजे होती सांग माझं म्हणणं याची एक डिटेल इन्क्वायरी झाली पाहिजे पारदर्शकपणे झाली आहे हा गुंडा राज आहे सत्तेची मस्ती आहे आणि या सरकार मध्ये गँग वॉर चाललेला आहे हा माझा आरोप आहे स्पष्ट आरोप याच्या पण घटना घडल्या मात्र त्यात पुण्याचं ललित पाटील प्रकरण पूर्ण झालं नाही आता ही घटना घडते कोयता गँगच्या विरोधात कोयता गँगचा आहेच ना प्रॉब्लेम मला महिला भेटतात नऱ्यासारख्या ठिकाणी आम्ही एक दहा दिवसापूर्वी गेलो होतो ते महिला मला कंप्लेंट करून नड्यातल्या सोसायटीत सांगत होत्या की रात्री इथे लोक येतात दारू पितात आणि आमचे दरवाजे वाजवत बसतात मी स्वतः बोलत सुविधा अंगणमध्ये स्पेसिफिक तुम्हाला लोकेशन सांग मी स्वतः ट्विट पण केलंय आणि मी ट्विट एवढ्यासाठीच करते की अकाउंटेबिलिटी पारदर्शक पण राहत म्हणजे लोकांनी राज्यामध्ये आम्हाला अभिमान वाटायचा अवय आर आर पाटलांचं राज्य आहे आबा या राज्याचे गृहमंत्री होती तेव्हा ते प्रत्येक महिलेला मुलीला आश्वासन द्यायचे इंदाज महाराष्ट्रात फिरा आणि मलाही आम्हालाही रात्री फिरताना कधी भीती वाटली नाही कारण का आम्हाला माहिती होतं की पोलिस यंत्रणा या राज्यातली देशातली सगळ्यात उत्तम आणि अशा ठिकाणी हे फेलियर पोलिसांचं नाही हे फेलियर या राज्याच्या गृहमंत्री आणि एकशे पाच आमदार असलेल्या भारतीय जनता पक्षाचं आहे कारण काही सगळे सत्तेची त्यांची जी मस्ती आहे त्यांना वाटतं आम्ही सत्तेत काही करू शकतो मुख्यमंत्री एकनाथ शिंदे देवेंद्र प्रमुखांनी केली पाहिजे कोण कुणावर नाही ती वैयक्तिक कुणावर आमची टीका नाहीये घर फोडा निपक्ष फोडाय करून एवढं दोनशे आमदारांचं सरकार ट्रिपल इंजिन खोक्याचं सरकार केलं ना ते खोके जरा बाजूला ठेवा आणि बघा काय चाललंय या गुंडा आणि महाराष्ट्राची संस्कृती नाही महाराष्ट्रात असं कधी झालेलं नाही भयानक परिस्थिती आहे राज्यात त्याच्यामुळे राऊत साहेब जेव्हा म्हणतात ना कॅबिनेट मध्ये गँग वॉर चालली आहे कॅबिनेट मधली गँग वॉर आज रस्त्यावर नाही पोलीस स्टेशनवर म्हणजे यांना कुणाचीच भीती राहिली नाही पोलिसाची पण भीती नाही कॅमेरा समोर एक गोळ्या घालतात आणि किती कॉन्फिडन्स आहे बघा त्यांना किसको सोखून माफ आहे तुम्ही डेटा बघा जेव्हा जेव्हा देवेंद्रजी गृहमंत्री होतात या राज्यात क्राईम वाढतो मागच्याही खेळात हे मी नाही म्हणत तुमच्या चॅनलवर हे मागचेच गृहमंत्री होते तेव्हा नागपूर इज क्राईम कॅपिटल ऑफ महाराष्ट्र मी म्हणत नाहीये चॅनल्स म्हणायचे आणि आता कालचं तर भयानक आहे म्हणजे आम्हाला सगळ्यांना लाजवणारी गोष्ट केली के हिंमतच कशी होते यांची पोलीस स्टेशनला जाऊन गोळीबार करायची काय स्वतःचा समजतात गुंडा राज तुमच्यासाठी असेल लो, आमच्यासारखे लोक आहेत अजून जे स्वाभिमानी मराठी लोक होता मी आणि जर चुकीचं काम झालं आणि सरकार त्यांना काही शिक्षा करणार असेल तर आम्ही त्याच्या विरोधात लढू कारण का शाहू फुले आंबेडकरांचा छत्रपतींचा महाराष्ट्र आहे हे गुंडागर्जी नाही चलेगा यहां या

की त्यांनी आमच्याबरोबर पार्लमेंटमध्ये यावं आम्हाला महाराष्ट्रातही मार्गदर्शन करावं दिल्लीलाही मार्गदर्शन करावं कारण आज आज देशामध्ये जो गुंडा राज चालला आहे हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि हा देश संविधानानेच चालला पाहिजे आणि त्याच्यासाठी प्रकाशजींचं मार्गदर्शन आमच्यासाठी अतिशय महत्वाचं असणार आहे आणि आमची इच्छाच आहे की त्यांनी आमचे फक्त महाराष्ट्रातले मार्गदर्शक नाही पण दिल्लीतलेही मार्गदर्शक व्हावं इंडिया आघाडीच कधी महाविकास आघाडी होऊन नाही देणार तात पण कोकण फुकून घेतो असं त्यांनी काल वक्तव्य केलेलं त्यांना लोकशाही आहे लोकशाहीत प्रत्येकाला मन मोकळं करायचा अधिकार आहे त्याच्यामुळे ते त्यांच्या मनातल्या ज्या गोष्टी आहेत त्याचं मी स्वागत करते कारण का ते मन मोकळं करतायत चांगली गोष्ट आहे इंडिया आघाडीत बिघाडी होते असं तुम्ही मानताय का कारण त्यांचं वक्तव्य जे अर्थ होता कारण बरेच पक्ष इंडिया आघाडीत बाहेर पडले बरेच पक्ष नाही पडले एकच पक्ष पडले प्रत्येक राज्याचं कॉम्बिनेशन हे वेगळं आहे इट्स नॉट वन साईज फिट्स ऑल झडपशाही नाही आहे की वन साईज फिट्स ऑल लोकशाही आहे लोकशाहीमध्ये परमिटेची कॉम्बिनेशन असतात मराठा आरक्षण बरांगींना ते आश्वासन दिलेलं होतं मनोजवांगी कायडन येत जातो कधी आले ना ते कॅमेराच्या मागे तिथे लावत ते तुला हँडल है। पण करून देते तुला काय सरकार कडून जे मराठा आरक्षणा संदर्भात सांगितलं आलेलं होतं कोण काय बोलले आहे मला माहिती नाही मी कालच रात्री उशिरा दिल्लीवर आले पण एक तुम्हाला सांगते मी काल ही पार्लमेंटमध्ये ऑन रेकॉर्ड बोलले आणि आज पुण्यात ऑन रेकॉर्ड बोलले कन्सिस्टंट आमची लाईन आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मराठा धनगर लिंगायत आणि मुस्लिम समाजाच्या आरक्षणासाठी कटिबद्ध आहेत कुठलंही सरकार जेव्हा प्रस्ताव आणेल आज त्यांचा आहे उद्या आमचाच आहे तर जो कोणी प्रस्ताव आणेल त्याला पूर्ण ताकदीने मराठा धनगर लिंगायत आणि मुस्लिम समाजाच्या आरक्षणाच्या सगळ्या है मागण्यांसाठी आम्ही कटिबद्ध आहोत आणि जे कोणी आणेल त्या प्रस्तावाला पूर्ण ताकदीने आम्ही मतदान करतो शिवसेनेचेच एक आमदार छगन भुजबळांचा राजीनामा मानतात किंवा त्या त्यांनी राजीनामा दिला पाहिजे किंवा त्यांना काढून टाकलं पाहिजे मंत्रिमंडळातून असं कमरे केले ले नाही मला असं वाटतं भुजबळ साहेब हे या राज्याचे देशाचे अतिशय मोठे कर्तृत्वान नेते आहेत संघर्षातून त्यांनी सगळं त्यांचं आयुष्य उभं केलेलं आहे मी फार जवळून त्यांचं आयुष्य पाहिलेलं आहे त्यांच्या आयुष्यात खूप उतार चढाव आलेले आणि ते माझ्या वडिलांच्या जवळपास त्या वयाचे आहेत त्याच्यामुळे प्रत्येकाने सुसंस्कृत मराठी माणसांनी ज्यांच्यावर चांगले संस्कार झाले तुम्ही सगळ्याच ज्येष्ठ नागरिकांचा मान सन्मान करावा अनुभवसानी वयानी आणि कर्तृत्वानी म्हणून त्याच्यामुळे आज त्यांच्याबद्दल कोणीतरी बोलत असेल त्याबद्दल त्यांना दुःख झालं असं तेही अर्थातच त्यांच्या तुमच्याच तरी चॅनलवर काल सकाळी मी पाहिलं त्यामुळे आज जे राऊतसाहेब बोलतात ते खरं आहे की गँग वॉरच आहे ज्या पद्धतीने ज्येष्ठ नागरिकांचा अपमान कॅबिनेटमध्ये होतो बाहेर होतो पोलीस स्टेशनला गोळीबार होतोय मला विचाराल तर या सरकारला सरकारमध्ये राहायची नैतिकताच राहिली नाही मला असं वाटतं केंद्र सरकारने या सरकारला बरखास्त केलं पाहिजे ही माझी आजची मागणी आहे अंजली चव्हाण असं म्हणतात की छगन भुजबळ भाजपमध्ये जातील आणि भाजपला तुम्हाला ओबीसी चेहरा म्हणून निवडायचा आहे काल तुमचं क्लिट आलं त्याच्यावरती बरी चर्चा काल पाहायला मिळाली खरं असं वाटतं छगन भुजबळ आता भाजपसोबत आहेत भविष्यामध्ये भाजपसोबत जातील नाही बाबा मालबाई ह्या प्रश्नाचं उत्तर मी सगळ्यांच्याच संपर्कात असते आणि मी हुड घालून वगैरे कोणाला भेटत नाही मी ओपनली सगळ्यांना भेटते माझ्या आयुष्यात ब्लॅक अँड व्हाईट ग्रे आयुष्य ब्लॅक अँड व्हाईट आहे ग्रे नाही आहे त्यामुळे मी रात्री हुड घालून लोकांना भेटायला जात नाही मी ओपनली भेटते सगळ्यांना आणि मी जे करते ते खूप हॅपी पारदर्शकपणे मी सोशल मीडिया मध्ये फेसबुक ताई लोकसभेच्या पार्श्वभूमीवर येणाऱ्या काळामध्ये ईडीच्या जे काही कारवाई होतात त्या खरंतर तर वाढण्याची शक्यता आहे अनेक जणांना भाजप आपल्या सोबत घेण्याची तयारी त्या भाऊ मी कालच पार्लमेंटमध्ये याच्याबद्दल बोललेली आहे फ्लोर ऑफ द हाऊस वर की आईस म्हणजे इन्कम टॅक्स सीबीआय ईडी मला पुन्हा पुन्हा वाटेल मी राऊत साहेबांबद्दल बोलते पण राऊत साहेब म्हटलेल्या गोष्टी कशा खऱ्या होतात बघा राऊत साहेब काय म्हणतात की तुम्ही एजन्सीज बाजूला ठेवा आणि इलेक्शन लढा तुमच्याकडे गँगवॉर चालली आहे तुमच्या कॅबिनेटमध्ये आता ती गँगवॉर रस्त्यावरच आली आहे तुम्ही तुमच्या चॅनलवर उघड्या डोळ्यांनी या महाराष्ट्रा निघाले एवढ्या वेदना होतात आम्ही विरोधक म्हणून नाही पण आम्ही पण मराठी माणसं आहोत आम्हाला महाराष्ट्राचा अभिमान आहे त्याच्यामुळे ज्या घटना आणि एक गलिच्छ राजकारण जे भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या मित्रपक्षांनी सुरू केलं आहे अतिशय दुर्दैवी शेवटी मायबाप जनता ठरू दे ना कुणाला यायचं जो करेल त्यांनी करावं करा। ना त्यांनी सत्ता व्हावी लोकांची सेवा करावी आम्ही कुठे नाही म्हणतो चांगल्याला चांगलं म्हणावं अतल अटल सेतू चांगली गोष्ट आहे पण एकीकडे अटल सेतू करून जर समोर रक्तपात होणार असेल आणि गुंडागर्जी होणार असेल तर काय उपयुक्त आहे घरातून बाहेर पडताना आता महिला दहा वेळा विचार करतात अरे कोयता को गँगे आहे कोण क्राईम वाढलेला आहे तुमच्या तु, माझ्या पुण्यात पण क्राईम वाढलाय आणि आय एम गोईंग बाय डेटा विगत गृहमंत्र्यांवर आरोप करत नाही मी डेटा वाईज आरोप करते आणि या सरकारवर करते आणि या सरकारमध्ये जर अशा गोष्टी होणार असतील तर मला विचारायचं या सरकारला नैतिक अधिकारच राहिलेला नाही ना सत्तेमध्ये राहील लोकसभेच्या अगोदर काय उलढाली होण्याची शक्यता आहे अशा जर गँगवर राहिल्या तर काय होईल देवालाच ठेवा एक टी सिरियल करून ठेवलंय राज्यपाल नेटफ्लिक्सवर जसं गोळ्या झाडताना लोक दिसतात तसं टिकतात अवय आम्ही नाही कधी असं बघितलेलं आम्ही रामकृष्ण हरीवाले लोक पांडुरंगाचं नाव घेऊन आम्ही काम करतो हरी मुखे म्हणा मुख्यामध्ये हरी आहे असे उद्योग नाही करत आम्ही असं वाटतात की याच्या संदर्भामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदेशी बोलणार आहे दादांचं आतापर्यंत आपण सगळ्यांनी काम पाहिलंय की म्हणजे दादा किंवा रोखतोकपणे बोलतात दादांनी या घटनेवरती रोखतोकपणे बोललं पाहिजे असं मला वाटतं कारण त्यांच्या सरकारचं अंतर्गत आहे माझा माणुसकीच्या आणि महाराष्ट्रातली एक नागरिक म्हणून मागणी आहे या देशाच्या गृहमंत्र्याकडे की हे सरकार बरखास्त करा दोनशे आमदार आहेत त्यांचे दोनशे आमदार असताना गँगवर चाललंय काय चाललंय का या राज्यामध्ये मागच्याच आठवड्यात आमचे प्रतिनिधी एक आंदोलन करत असताना नियंत्रणच आहे ना पोलिसांवर ज्या पद्धतीने जो एवढा महत्वाचा स्तंभ आहे म्हणजे प्रेस चार जे स्तंभ आहेत या देशाचे त्याच्यात प्रेस हा अतिशय महत्वाचा आहे त्यांच्यावरही दडपशाही दडपशाही फक्त आमच्यावर वाली होत नाही आज तुमच्यावरही होतो तुमच्याही मालकांचं आता मला फार काय बोलायचं नाही सामान्यवाले को इशारा कापू पण प्रेसवर ज्या पद्धतीने जो जी घटना पुण्यात घडली त्याचे आम्ही जाहीर निषेध करतो आमचंही सरकार असता तरी मी जाहीर निषेध केला जो गलत आहे वो गलत ही आहे कुणाचाही सरकार असतो तो प्रश्न राज्यसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस महाविकास आघाडी आहे ती उमेदवार उभं करणार आहे कारण आमदारांची संख्या बहुत कमी आहे त्याच्यामुळं नॉमिनेशन बरोबर होणार नाही अशी चर्चा आहे त्याच्यामध्ये नॉर्मली नॉर्मली कसं असतं महाराष्ट्र हा सुसंस्कृत राज्य आहे यांनी येऊनच महाराष्ट्राची एवढी बदनामी केली आहे गँगवार सरकारने त्याच्यामुळे दुर्दैव आहे पण आम साधारणपणे महाराष्ट्रात सगळे पक्ष हे चर्चा करतात त्याला सेटिंग म्हणत नाही पण चर्चा करून सुसंस्कृतपणे आपल्याकडे घोडे बाजार होऊ नये याच्यासाठी सगळ्यांचे प्रयत्न असतात पण हे दुर्दैव आहे मला कळत नाही महाराष्ट्राला कुठली दृष्ट लागली आहे की पक्ष फोडा घरं फोडा गँगवॉर करा पोलीस स्टेशनमध्ये ही सगळा गुंडा राज चालला आहे हे अतिशय दुर्दैव आहे आणि कुठेतरी बदललं पाहिजे आणि थांबलं पाहिजे काही राज्य प्रकरणी अजित पवारांपूर्वी गुन्हा दाखल केला होता त्यातून त्यांना वाचवण्यासाठी रोहित पवारांचा राजकीय बळी दिला जातोय असं अजित पवारांना दिलं जात आहे आणि राजकीय बळी रोहित पवार दिला जातोय का मला असं वाटतं या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला विचारण्याच्याऐवजी देवेंद्र फडणवीसांना विचार कारण काय यंत्रणा आम्ही नाही चालवत ते चालू त्याच्यामुळे याचं उत्तर त्यांना विचारतो